अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 28 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे भंजून खाल्ल्यानंतर लहानाचा मोठा होतो भाग 1. महापुराच्या वेळेला नदी उग्र वाहते, गढूळ पाणी घेऊन ती जात असते. सागर खवळल्यावर जशी स्थिती असते अगदी तशी स्थिती श्री गुरु रागावल्यावर असते. जणू काही जमदग्नी. मनाच्या तयारीसाठी वैराग्य व अभ्यास करणे गरजेचे आहे. त्यामुळे मनाला निश्चलता येते किंवा योगाचा अभ्यास करावा. त्याचे 8 मार्ग आहेत, पण सामान्यांना हा मार्ग अवघड वाटतो. यम नियमात देह शोधावा लागतो, आसनात स्थिर करावा लागतो, प्राणायामाने दोष जाळावा लागतो, मग देह शुद्धी होते. प्रत्याहाराने जितेंद्रिय होतो, धारणेने पापक्षय होतो, ध्यानाने स्थैर्य मिळते आणि समाधीने आपण एकरूप होतो. त्याच्या मुशीत बसून स्थैर्य प्राप्त होते. कस लागल्यावर शुद्धपण येते. पण सोन्याला जसे भाजून शुद्ध करतात तसेच आपण आपल्या शरीराला भाजवले तरच आपण पूर्ण बंदारुपाया होतो. लोखंडाचे चणे खावे मग भाग्य येते. विद्येचे माहेर मिळायचं असेल तर गुरुची शिक्षा सहन करावी लागते. नाम काम योग धंदा हे जर करीत राहिलो तर शरीरात चैतन्य येते, सिद्धीची प्राप्ती होते, सर्व काही अनुकूल होते, विपुल द्रव्य हाती येते, भोग बळ प्राप्त होते. त्यामुळे वासना उठतात, दिव्य भोगाची प्राप्ती होते, विद्या हाती येते, जय अनायसे प्राप्त होतो. मग वाटते मला धन मिळावे, मला मान मिळावा. लोकांना भूत भविष्य सांगून विघ्न पदरी आपण घेत असतो. असे भोग भोगत तो योग निष्फळ होतो. तापसीचा तपोभंग होतो, पतन होते. शिशुपालाचे 100 अपराध देव मोजत बसला तसे श्री गुरु सुद्धा आपले अपराध मोजत असतात. म्हणून सुकर्म करावे, मग गुरुधर्म सफल होईल.
हेच भक्तीचे वर्म आहे. म्हणून चरणी विनंती माझी, काया वाचा बुद्धी बिघडू देऊ नकोस. सदैव सुख सुसंगती घडावी, माझे कल्याण होईल. पाप ताप दैन्य तुझ्या कृपेने निघून जाईल. तुझे पद रात्रंदिन ध्याईन. हे देवादिक स्मरतात ते मला स्मरायला मिळेल, यासारखे दुसरे भाग्य कोणते? असा श्री गुरु यशवंत पतितांना पावन करणारा आहे, भक्तवत्सल आहे. तो अवतार विज्ञान युगातील आहे. गुरु ध्यान करतात शिवचिंतन होते, तेच नामसंकीर्तन होते, तेच कीर्तन शिवांचे असते. श्री गुरूंची एकच दृष्टी दुर्गुणाच्या पाठी लाथा घालते, चांगल्या गुणाची वाढ होत जाते. जेथे जातो तेथे सद्गुरुनाथ येतात, बोटाला धरून चालवतात अगदी आईसारखे. असा संग लाभताच आनंदाच्या डोही आनंद तरंग उमटतात. म्हणून साधू संग करावा, त्यातच खाल्लेले आहे. महापुरे जाडे जाती तेथे लोहाळे वाचती. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. नम्र व्हावे आणि कोणाचे हृदय दुखू नये, यालाच भंजून खाणे म्हणायचे. आणि असे भंजून खाल्ल्यानंतर लहानाचा मोठा व्हायला वेळ लागत नाही. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की.